नमस्कार मित्रांनो, जगभरात 2024-25 हे निवडणुकांचं वर्ष म्हणून ओळखलं जातं. 64 देशांमध्ये, जगातल्या 64 देशांमध्ये निवडणुका पार पडल्या, काही पार पडणार आहेत, म्हणजे जर्मनीची फेब्रुवारीमध्ये. आणि काही सन्माननीय अपवाद वगळता सगळीकडे एक गोष्ट दिसून आली, ती म्हणजे खास करून 2024 साली झालेल्या निवडणुकांमध्ये लोकांनी सत्ताधारी पक्षाला जबरदस्त धडा शिकवला. तसे म्हटलं की तो सन्माननीय अपवाद भारताचा होता, नरेंद्र मोदींचा होता. बाकीच्या देशांमध्ये सत्ताधारी पक्षाचा जसा दारुण पराभव झाला तसा काही भाजपाचा भारतामध्ये पराभव झाला नाही, विजय मिळाला. पण एक गोष्ट मात्र खरी आहे की त्याचा धक्का मात्र नरेंद्र मोदींना प्रचंड प्रमाणावर बसला. 400 जागा मिळवताना 240 जागा मिळवल्या नंतर नरेंद्र मोदींचं राजकारण आणि त्याच्यापूर्वीचं राजकारण याच्यामधला फरक आपल्याला दिसून येतो. पण मग महाराष्ट्राच्या निवडणुकीत मात्र, आणि हरियाणाची निवडणूक असेल, महाराष्ट्रातली निवडणूक असेल, त्याच्यात मात्र लोकांनी सत्ताधारी आघाडीला प्रचंड बहुमताने निवडून आणलं. आणि त्यामुळे मग हे काही कळत नाही की 6 महिन्यात हे कसं झालं. निवडणुका, तेच पक्ष, तेच विषय. 6 महिन्यापूर्वी ज्या लोकांनी एवढं मोठं अपयश दिलं होतं महाराष्ट्रामध्ये, त्यांनी एवढं प्रचंड यश द्यावं. म्हणून म्हटलं की हे सगळं खूप गुंतागुंतीचं आहे आणि या गुंतागुंतीचं सोडवणूक करण्याचं काम वेगवेगळे विश्लेषक करत असतात. मी आता महाराष्ट्राबद्दल बोलत नाही, महाराष्ट्र दूर ठेवतोय. मग तुम्ही म्हणाल, मग उद्धव ठाकरे आणि राहुल गांधी कुठे गंडले? त्याच विषयाकडे वळत आहे. हे जे सगळे निवडणुकांचे निकाल लागले आणि जगभरात सगळ्याच पुरोगामी लोकांना एकाहून एक मोठे धक्के बसले, त्याच्या मागचं एक कारण असं सांगितलं जातंय की जगात खूप वेगाने बदल घडत आहेत. म्हणजे विषमता, श्रीमंत विरुद्ध गरीब, हा अगदी लोकशाहीच्या पहिल्या दिवसापासून राजकारणात प्रचाराचा मुद्दा आहे की श्रीमंत जास्त श्रीमंत होत आहेत, गरीब जास्त गरीब होत आहेत. पण पूर्वी ही विषमता ब्लॅक अँड व्हाईट होती, श्रीमंत आणि गरीब. आता या विषमतेचेही अनेक स्तर झालेले आहेत आणि या विषमतेचे स्तर ओळखण्यातच राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे सपशेल फसले आणि त्यामुळे लोकसभेत भाजपाचा विजय झाला, थोडासा काठावर विजय झाला आणि महाराष्ट्रात प्रचंड विजय झाला. पण याचं मागचं एक महत्त्वाचं कारण, बाकी सगळे युती, आघाडी, जाती, प्रादेशिकता हे सगळे विषय आहेत महत्त्वाचे, म्हणजे मी काही ते नाकारत नाहीये, पण या विषमतेच्या मुद्द्याकडे मी आत्ता येतो, कारण याबाबत अमेरिकेतल्या हार्वर्ड विद्यापीठातले एक प्राध्यापक आहेत मायकल सँडेल म्हणून, त्यांचा एक व्हिडिओ बघितला आणि तो अर्थात ट्रम्प विरुद्ध बायडन या निवडणुकीच्या बाबतीत आहे की बायडन कुठे गंडले आणि त्याच गोष्टी तशाच्या तशा भारतात देखील आणता येतात. आता या विषमतेचं उदाहरण, आणि मी अशासाठी सांगतोय कारण जरी भाजपाचा विजय झाला असला केंद्रात आणि महाराष्ट्रात, तरी या गोष्टीकडे जर दुर्लक्ष केलं तर खूप मोठा फटका भविष्यात बसण्याची शक्यता आहे. म्हणून म्हटलं की सावध आपण करणं आवश्यक आहे. तर ही जी विषमता आहे, जसं म्हटलं की पूर्वी श्रीमंत विरुद्ध गरीब अशी विषमता होती, पण आता मध्यमवर्गीयांमध्येच एक प्रचंड मोठी विषमता तयार झालेली आहे. 10-20 वर्षांपूर्वीचा काळ तुम्ही आठवा, खरं तर 1991 साल पूर्वीचा, जेव्हा शिकले सवरलेले बरेचसे लोक, आणि शिकले सवरलेले म्हणजे काही डॉक्टर इंजिनियर असं नाही म्हणत मी, ग्रॅज्युएट झालेले किंवा 12वी पास झालेले लोक, थोडं तरी उच्च शिक्षण घेतलेले लोक मुख्यतः सरकारी नोकऱ्यांमध्ये काम करायचे. मग ते एकतर महापालिकेत काम करायचे, बँकांमध्ये काम करायचे, जिल्हा परिषदा, मंत्रालय, सार्वजनिक क्षेत्रातल्या कंपन्या, जो पांढरपेशीय वर्ग होता तो. आणि त्यामुळे त्याच्यात तुम्ही कितीही पुढे मागे असाल तरी पगार साधारणतः सारखेच असायचे, 2-4 हजाराचा इकडे तिकडे फरक असायचा. खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांनाही साधारणतः सारखे पगार असायचे. हे मी अगदी CEO किंवा चेअरमनचा पगार म्हणत नाहीये, पण मॅनेजर असेल आणि त्याचा डेप्युटी असेल आणि त्याचा डेप्युटी असेल, यांच्या पगारामध्ये खूप जास्त फरक नसायचा. आणि त्यामुळे एक गोष्ट तुम्हाला जाणवत असेल की लोक काम वेगवेगळी करत असली, म्हणजे मित्रांच्या एका समूहामध्ये कोणी बँकेत असेल, कोणी महापालिकेत असेल, कोणी छोटी फॅक्टरी किंवा युनिट चालवत असेल, कोणाचं तरी दुकान असेल, तरी हे लोक एकत्र येऊन एकत्र वेळ घालवू शकायचे. त्यांच्या सगळ्यांची मुलं त्याच शाळांमध्ये जायची, म्हणजे आमच्या वेळेला तर मराठी शाळांमध्ये, आम्ही सगळे मराठी शाळांमध्ये शिकलो, कॉलेजमध्ये जायची, ज्याची फी 2000-3000 रुपये वर्षाला असायची. आणि त्यामुळे जरी तुमचा पगार 2-4 हजार रुपयांनी कमी असला तरी तुम्हाला कमीपणाचं वाटायचं नाही. आणि हीच गोष्ट युरोपातही होती, अमेरिकेतही होती. त्या अमेरिकेत तुम्हाला जर पदवी असली, कारण अमेरिकेत पदवी घेणाऱ्यांची संख्या फार नाहीये, कारण 12वी शिकल्यावरही तुम्हाला चांगल्यापैकी पगाराची नोकरी मिळू शकत असायची आणि त्यामुळे तुम्ही कर्ज काढून पदवी घेतली तर तुम्हाला तो पगारामध्ये तेवढा मोठा डिफरन्स मिळायचा. आता जी विषमता डोळ्यासमोर येते, म्हणजे हे खरं 1991 सालानंतर हे अधिक मोठ्या प्रमाणात सुरू झालं, पण आता जसं तुमच्याकडे सुपर कम्प्युटर, AI वगैरे अशी क्षेत्र येत आहेत, त्याच्यातनं ही विषमता एवढ्या विचित्र पद्धतीने आणि एवढ्या मोठ्या पद्धतीने बोकाळलेली आहे की आता मध्यम वर्गामध्येही अनेक स्तर पडलेले आहेत. जसे म्हटलं की पहिले तुम्ही BCom असलात, BSc असाल किंवा BSc असाल आणि MSc असाल किंवा MSc असाल आणि इंजिनियर असाल, डिप्लोमा इंजिनियर असाल आणि डिग्री इंजिनियर असाल, तरी असा प्रचंड फरक नसेल पडायचा. जो श्रीमंत असायचा तो ती 118 गाडी चालवायचा, जो गरीब असायचा तो फियाट चालवायचा आणि त्याच्याहून जो गरीब असायचा तो स्कूटर चालवायचा. मी मध्यमवर्गीयांबद्दल बोलतोय, कारण बाकी गाड्याच नव्हत्या. पण आता हा जो फरक पडलेला आहे त्याच्यात मध्यम वर्गातच एवढे गटतट पडलेले आहेत. एकीकडे एक सरकारी कर्मचाऱ्यांचा गट तयार झालेला आहे की ज्यांना अगदी लाडक्या मुलाप्रमाणे सरकार वागवतं, त्यांचा महागाई भत्ता लगेच अपडेट होतो, त्यांना सर्व सोयीसुविधा मिळतात आणि तरी त्यांची रड असते की आम्हाला पगार कमी मिळतो कॉर्पोरेट क्षेत्रापेक्षा. दुसरा जो एक वर्ग तयार झालाय त्याच्यामध्ये ही IT आणि त्याच्यातलाही आणखीन एक वरचा जो वर्ग आहे, किंवा मग फायनान्समध्ये त्याच्यातही जे इन्व्हेस्टमेंट बँकिंग आणि या क्षेत्रामध्ये काम करणारे आहेत, हा जो सगळा वर्ग आहे त्याचा जो पगार, त्याचं जे मानधन ज्या प्रमाणात वाढलंय त्यांच्यापेक्षा 2 इयत्ता कमी शिकलेले किंवा त्यांच्यापेक्षा 2 मार्क कमी पडलेले आणि दुसऱ्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यावे लागलेले, यांच्या पगारात आणि त्यांच्या पगारात आता जो जमीन आसमानाचा फरक दिसायला लागलेला आहे. म्हणजे एकीकडे 2-4 वर्ष जास्त शिकलेले किंवा 2-4% जास्त मार्क पडलेल्या लोकांना वर्षाला 50 लाख, 70 लाख, 80 लाख रुपयाची पॅकेज मिळणारेही लोक आहेत आणि ते 2-4% कमी मार्क पडलेल्यांना 10 ते 20 लाख रुपये मिळणारेही आहेत. त्यांच्यापेक्षा 2-4% कमी पडलेले लोक अजूनही 5 ते 10 लाख या उत्पादन कॅटेगरीमध्ये स्ट्रगल करतात. आणि त्याच्यामुळे काय झालंय, मग तुम्ही ज्या हॉटेलात जेवायला जाता ती हॉटेलं बदलली आहेत, तुम्ही ज्या सिनेमाला जातात त्या सिनेमाच्या थिएटरचा स्तर बदललेला आहे, तुम्ही जे आईस्क्रीम खातात कमीवाले अमूलचं आईस्क्रीम खातात, मोठेवाले ते जिलाटो वगैरे खातात. हा सगळा बदल झालेला आहे आणि याच्यामुळे तुमच्या सोशलायझिंगमध्येही फरक झालेला आहे.
एकेकाळी जे चार मित्र एकत्र बसून मजा करू शकायचे, आता त्यांच्यातही एक वर्गवारी तयार झालेली आहे. आणि ही वर्गवारी ओळखण्यात त्याच्यातला जो एक तीव्र असंतोष, एक तीव्र अस्वस्थता जी आज तयार होते ती ओळखण्यात जसे बायडन कमी पडले अमेरिकेमध्ये, कारण त्यांच्यासाठी अमेरिकेत असलेले घुसखोर मुसलमान, कृष्णवर्णीय, अनधिकृत आलेले, जसे म्हटलं की हे लोक, यांचा कैवार ते घेत राहिले आणि जो कनिष्ठ मध्यमवर्गीय आहे आणि मध्यमवर्गीय आहे त्यांच्या मनातली अस्वस्थता टिपण्यात त्यांना अपयश आलं. भारतातही तेच झालं. राहुल गांधी सातत्याने अदानी अंबानी, अदानी अंबानी, अदानी अंबानी, सगळ्या देशाचे पैसे अदानींनी लुटले, सगळ्या देशाचे पैसे अंबानींनी लुटले. म्हणजे जसं काही देशात दोनच जण पैसे कमवतायत आणि बाकी सगळा देश गरीब आहे, अशी परिस्थिती नाही आज. जर तुम्ही बाहेर बघाल तर बाहेर तुम्हाला भरपूर उद्योगपती दिसतात, भरपूर उच्च मध्यमवर्गीय जे नोकरी करून चांगला पगार कमावणारे ते दिसतात आणि त्यांच्या खाली एक प्रचंड मोठा मध्यम वर्ग जो कनिष्ठ मध्यमवर्गीय, निम्न मध्यमवर्गीय किंवा मध्यमवर्गीय तो दिसतो. आणि त्यांच्या मनातली जी अस्वस्थता आहे की एवढं काम करूनही आपल्याला काही मिळत नाहीत, म्हणजे गरिबांना सगळ्या गोष्टी फुकट दिल्या जातात, त्यांचं उत्पन्न कोणी बघत नाही, त्यांची बँक अकाउंट आणि आधार कार्ड वगैरे जोडली जात नाहीत, किंवा त्यांनी आयकर रिटर्न भरलं नाही, त्यांनी 4 लाख कमावले तरी ते पिवळी कार्ड, केशरी कार्ड म्हणून ते सुखाने जगू शकतात. आणि दुसरीकडे असे लोक आहेत की जे 50 लाख, 60 लाख, 70 लाख रुपयाची पॅकेज घेतात आणि आपण मधल्यामध्ये लटकतोय, आपण मधल्यामध्ये अडकतोय. या वर्गासाठी जर उद्धव ठाकरे बोलले असते, या वर्गासाठी जर राहुल गांधी बोलले असते तर कदाचित निवडणुकीचा निकाल वेगळा लागला असता. अर्थात तो असता की नाही याच्याबद्दलही मनात थोडी शंका आहे आणि त्याच्याकडे मी एक दोनच मिनिटात येतो. पण महाराष्ट्रातल्या निवडणुकीत त्यांनी काय केलं, धारावीमध्ये 2011 साली नंतर आलेला जो माणूस आहे तो खरा मुंबईकर आहे, तो खऱ्या मुंबईकरांचा प्रतिनिधी आहे. मग गिरणगावात राहणारे कोण? मग ते जेव्हा मुंबई सोडून गेले तेव्हा कोणाच्या पराक्रमामुळे ते बाहेर जाऊन गेले? तुम्ही मराठी माणसासाठी सगळा पक्ष स्थापन केलात, लढा लढलात आणि आज तुम्ही धारावीमध्ये राहत असलेल्या उत्तर प्रदेश, बिहार आणि कदाचित बांगलादेशमधून आलेल्या लोकांसाठी जर तुम्ही आंदोलन करत असाल, त्यांना तिथलेच घर मिळावं म्हणून तुम्ही आंदोलन करत असाल की धारावीचा लढा हा फक्त धारावीचा नाहीये, हा देशातल्या गरिबांचा लढा आहे. धारावीतला जो गरीब आहे तो काही देशातल्या गरिबांचा प्रतिनिधी नाहीये, कारण देशातल्या गरिबापेक्षा त्याचं उत्पन्न खूप जास्त आहे.
पण हा सगळा बदल, ही सगळी अस्वस्थता ओळखण्यात हे कमी पडले. दुसरीकडे तो जरी ओळखला असता तरी प्रचंड यश मिळालं असतं याच्याबद्दल माझ्या मनात शंका आहे. याचं कारण म्हणजे जी गोष्ट बाकीच्या देशातल्या राजकारण्यांनी केली ती नरेंद्र मोदींनी खूप पहिल्यापासून ओळखली. म्हणून 2014 पासूनच नरेंद्र मोदींनी सातत्याने जी गरिबांसाठी शौचालय बांधणं, त्यांच्यासाठी नळाचं पाणी देणं, गॅस सिलेंडर देणं, हे नाही तर आपल्या प्रत्येक दौऱ्यामध्ये ते आखातात गेले तर तिकडचे जे श्रमिक भारतीय आहेत त्यांच्याशी ते संवाद साधतात. भारतात ते खूप जास्त गरिबांशी संवाद साधतात, मध्यम वर्गाचा तो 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 तिथे ती त्यामुळे एक नाराजी आहे. पण त्या कामगारांचे पाय धुणं, कामगारांसाठी काहीतरी योजना आणणं, ती नाळ त्यांनी तुटून दिलेली नाहीये. राहुल गांधी आता ऍक्टिंग चांगली करायला लागले आहेत, कुठे जातात तिथे वडापाव काय खातात आणि हमालाचे कपडे घालून काय जातात आणि आणखीन काहीतरी शेतमजुराची ऍक्टिंग काय करतात. पण त्यांनी या वर्गात फरक पडत नाही, कारण त्यांना माहिती आहे आपल्याला देणारा कोण आहे. पण जो कनिष्ठ मध्यमवर्गीय आहे त्याचा शत्रू गौतम अदानी नाहीये, त्याचा शत्रू मुकेश अंबानी नाहीये, त्याचे शत्रू बिर्ला किंवा टाटा नाहीयेत. आणि शत्रूचा म्हणत नाही मी, त्याला ज्याच्या मनात जी असूया आहे, त्याच्या मनात जो थोडासा राग आहे तो त्याच्याच शेजारी राहणाऱ्या त्याच्या मित्राबद्दल, ते त्या थ्री इडियट्समध्ये एक संवाद आहे ना, की जेव्हा सगळेजण आपण नापास होतो तेव्हा वाईट वाटतं, पण आपल्याला मार्क कमी मिळतात आणि आपल्या मित्राला जास्त मार्क जास्त मिळतात तेव्हा जास्त वाईट वाटतं. हा जो बदल आहे, पण या बदलावर बोलणारे तुम्ही कोण हा देखील प्रश्न आहे. कारण तुम्ही स्वतः राजपुत्रासारखे जगलात, स्वतःच्या मुलांना सर्वोत्तम शाळांमध्ये कॉलेजांमध्ये ऍडमिशन चिकटवून दिलीत. म्हणजे या मध्यमवर्गीयाच्या ज्या समस्या आहेत, त्यांचा जो धक्के खात होणारा प्रवास आहे, त्यांना तिकीटं मिळत नाहीत, त्यांना गर्दीचा सामना करावा लागतो, त्यांना याच्याबद्दल तुम्ही बोललाच नाहीत किंवा त्यांच्याबद्दल तुमच्याकडे काही उत्तरच नव्हतं. कारण त्यांना ज्या लोकांचा त्रास होतो, ज्या गोष्टींचा त्रास होतो त्याचेच तुम्ही खिदमतगार बनलात. आणि हा बदल त्यामुळे या सगळ्यांच्या नजरेतनं चुकला. हा व्हिडिओ खरं तर अमेरिकेतल्या निवडणुकांबद्दल होता की कशा प्रकारे रिपब्लिकन पक्ष हा श्रीमंतांचा पक्ष आहे, हा उद्योगपतींचा पक्ष आहे, हा सगळ्या, आणि या वर्गाला अमेरिकेतल्या श्रमिकांनी, अमेरिकेतल्या मध्यमवर्गीयांनी जे कधी त्यांना मतदान करायचे नाहीत, मध्यमवर्गीय म्हणजे सुशिक्षित मध्यमवर्गीयांनी कधीही मतदान करायचे नाहीत, ह्या लोकांनी त्यांना भरभरून मतदान का केलं? कारण बायडननी हे सगळे गुन्हेगार, घुसखोर, कृष्णवर्णीय अशा लोकांच्या कच्छपी लागले आणि मध्यम वर्गाकडे दुर्लक्ष केलं. आणि महाराष्ट्र असेल, भारतात असेल, हीच परिस्थिती कुठेतरी, म्हणजे याचं साधर्म्य मला जाणवलं आणि म्हणून हा व्हिडिओ केला. पण हा धडा भाजपासाठी आहे, हा धडा भारतातल्या राजकीय पक्षांसाठी आहे, कारण ही अस्वस्थता खूप वाढलेली आहे, वाढत आहे. आणि त्याला जर कोणताही राजकीय पक्ष, मी भाजप म्हणत नाही, तृणमूल काँग्रेस असेल, TDP असेल, DMK असेल, जर त्याला तो साथ घालू शकला नाही, म्हणजे एकतर त्याला उत्तरं देणं, आणि जर ती उत्तरं नसतील, कारण कधी प्रत्येक वेळेला प्रश्नांची उत्तरं आपल्या हातात असतात असं नाही, पण ती जर उत्तरं नसतील तर त्याची अस्मिता जागृत करून त्या अस्मितेच्या नावाने त्याला मतदानाला बाहेर आणणं, ती गोष्ट यावेळेला भाजपानी महाराष्ट्रात केली. म्हणजे ती जी अस्वस्थता जी मी म्हणत होतो ती आहे, पण हिंदू धोक्यात आहे, एक रहोगे तो सेफ रहोगे, बटोगे तो कटोगे, यामुळे त्यांनी या सगळ्या आपल्या जखमांवर, आपल्या ओरखड्यांवर फुंकर घालून त्यांनी हिंदू म्हणून मतदान केलेलं आहे. आणि हे जर देशातला विरोधी पक्ष ओळखूच शकला नसेल किंवा शकणारच नसेल तर किती निवडणुका झाल्या तरी हेच होईल आणि मग हे EVMच्या नावाने खापर फोडण्याचे धंदे चालू राहतील. पण या निमित्ताने हे जे सगळे समाजात होणारे बदल आहेत ते टिपणं, ते मांडणं आणि त्याचा राजकारणावर कसा परिणाम होतोय ते समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.